काही blouse जे आहे पायावर शिवलेले आहेत आणि काही जे आहे लाईट आल्यावर शिवलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, मी इथं हा पॅच टाकलेला आहे आणि हा जो गळा आहे तो घेतलेला आहे. कटोरी blouse आहे हा, चौतीस छाती आहे. हे बघा, हा जो आहे आपला गळा आहे, त्या गळ्याला लुक जो आहे तर ह्या पद्धतीने येणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपली एल्बो बाही आहे. हे जे दोरे आहेत ते आपण कटिंग करून घेणार आहोत. लाईट नसल्यामुळे मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. तर हा एक झालेला आहे आपला blouse. हे बघा, हे आहे प्रिन्सेस प्रिन्स कट आहे हा. हा जो आहे आपण प्रिन्स कट शिवलेला आहे आणि याचा गळा सुद्धा आपण पॅच टाकलेला आहे या गळ्याला, पाहू शकता. कस्टमरला हाय असाच गळा आणि हीच लेस पाहिजे होती, तर मग माझ्याकडे ती लेस होती म्हणून मी ती लेस टाकलेली आहे. हे बघा, मटका मटका गळा आकार घेतलेला आहे आणि हा जो आहे साडीचा रंग असा आहे, आपण याचा पॅच टाकून दिलेला आहे. हा एक blouse आहे तो आपला झालेला आहे. तर हा बघा, हा जो आहे तो आहे बोटनेक. बोटनेक blouse शिवलेला आहे आपण आज, पाहू शकता तुम्ही. हा जो आहे आपण बोटनेक blouse शिवलेला आहे.
या पद्धतीने. आणि आपण गळा जो आहे असा घेतलेला आहे आणि आपल्याला इथं जे आहे बटन आहे, बटन अटॅच करायचं आहे. त्याचा अजून हुका बटन वगैरे लावायचं राहिलेलं आहे. आणि लेस वगैरे टाकायची, म्हणजे कस्टमरला लेस वगैरे नाही टाकायची, फक्त इथं सिंपल बटन टाकायचे, तर आपलं तेवढं काम राहिलेलं आहे. तर हा एक शिवलेला आहे, सिंपल ब्लाऊज आहे, प्रिन्सेस आहे, गोल गोल गळा घेतलेला आहे. आणि हे बघा पफ जो आहे तो सुद्धा भरपूर छान आलेला आहे प्रिन्सेसचा, पाहू शकता तुम्ही. गोल गळा घेतलेला आहे मी आणि साडी जी आहे ती मोरपंखी रंगाची आहे, म्हणून ही लेस टाकून दिलेली आहे. आणि हा एक गळा शिवलेला आहे, ते पण पाहू शकता तुम्ही, साडीतला आहे. आणि गळा जो आहे तो मी घेतलेला आहे, पान गळा घेतलेला आहे. हे बघा पानावाने पूर्ण आकार जो आहे तो आपला पानावाने घेतलेला आहे. आणि या पद्धतीचे आहे आपण लेस टाकलेली आहे, आणि पाहू शकता तुम्ही. आणि हे जे माप आहे ते आहे बेचाळीसचं माप आहे. तर बेचाळीस इंचाचं माप आहे. ते कटोरी सुद्धा बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आलेली आहे. आणि जे ब्लाऊज ज्यावेळेस घालणार आहे त्यावेळेस हे ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. गळा सुद्धा आपला जो पुढचा आहे तो गोलच आलेला आहे. तर आजचा जो ब्लाऊजचा जो रूट रूट आहे तो मी किती ब्लाऊज शिवले, एक दोन तीन चार आणि पाच ब्लाऊज आहेत ते मी आज शिवलेले आहेत. तर आज लाईटच नव्हती, दोन एक वाजेपर्यंत लाईट नव्हती, तर मी काही ब्लाऊज आहेत ते पायावर शिवलेले आहेत आणि काही जे आहेत लाईट आल्यानंतर शिवलेले आहेत. पण त्याच्यातले त्याच्यामध्ये आपलं घरातलं सुद्धा काम भरपूर असतं आणि पण ब्लाऊज जे आहे खूप अर्जंट होते, मला उद्या हे ब्लाऊज द्यायचे आहे, तर त्याच्यामुळे मी जे आहे म्हणजे वाटलं होतं का लाईट आल्यावर शिवावं, पण लाईटची काहीच गॅरंटी नव्हती. तर म्हणलं आपल्याला हे ब्लाऊज द्यायचे आहेत, आपल्याला पायावर तरी हे ब्लाऊज शिवावंच लागणार आहे. त्याच्यामुळे जे आहे आजचं फक्त स्वयंपाक झालेला आहे. दोन वेळेस स्वयंपाक केला, दोन वेळेस खाल्लं, दोन वेळेस चहा घेतला आणि बाकीचं काम जे आहे आपलं सगळं तसंच आहे. कारण का आपला जो टाईमपास आहे तो लाईट लाईटीमध्येच गेला गेलेला आहे. म्हणजे लाईट जर असते तर मी अजून दोन चार ब्लाऊज आहे ते आपण अजून एक्स्ट्रा शिवले असते, पण लाईट नसल्यामुळे आजचे जे ब्लाऊज आहे ते आपले पाचच झालेले आहेत. पण काही नाही, सगळे जे ब्लाऊज आहेत ते डिझाईनचेच आहेत, फक्त हाच गोल गळा आहे. नाहीतर यालासुद्धा आपण पॅचेस टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही, हे बघा पॅचेस टाकलेला आहे. तर हा पण आहे तो आपला बोटनेक आहे. म्हणजे आपल्याला जो आहे आजचा रोजसुद्धा पडलेला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. लाईट गेलेली आहे तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, याला म्हणजे सगळे जे गळे आहेत ते आपण डिझाईनचे शिवलेले आहेत. म्हणजे असं सिम्पल किंवा साधे ब्लाऊज नव्हते, त्याच्यामुळे बुवा आपल्याला वेळ लागला असं काही नाही. लाईटीचा प्रॉब्लेम होता, लाईट जर असती तर आपण अजून एक दोन तर ब्लाऊज एक्स्ट्रा मी शिवलेच असते. आणि लाईट नसल्यामुळं व्हिडिओ तयार करायला पण व्हिडिओ तयार करायला फोनला चार्जिंगच नव्हती. तर म्हणलं चला आता आपण थोडंसं बोलू मैत्रिणींसंग. आपण आज किती काम मी किती काम केले ते तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं मला, तर ते मी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला जर आवडले असतील हे ब्लाऊज तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला बद्दल किंवा माझ्या ब्लाउजांना बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून गुड नाईट.